दादा, तुम्हाला सांगितलं होतं ना एखादी भाड्याची खोली पहा म्हटलं माझ्यासाठी, पाहिली काय तर तुम्ही?
अरे हो ना, माहीत आहे म्हणजे तुझी सारी कंडिशन माहीत आहे. आणि त्या म्हटलं होतं का 1000-1500पर्यंत पहा म्हणे, तर मग त्या हिशोबाची पाहिली. चल तुला दाखवतो.
चला ना तर मग लवकर, मला अर्जंट आहे ना.
चल चल चल.
दादा, दाखवा ना कोणती होय खोली, दाखवा ना.
हे काय होय रे पिंट्या, हेच तर होय खोली, पाय ना.
हे याच्यावर तर तो पूर्ण टाटत टाटत दिसून राहिला मला. हे तर पूर्ण घर मातीचं आहे. अशा घरात कसा राहीन मी? म्हणजे तर अशा घरात राहायची सवय नाही आहे.
हे पाय पिंट्या, त्याच तर मला म्हटलं होतं का 1000, 1200, 1500पर्यंत पहा म्हणून. एवढ्या पैशात अशाच खोल्या भेटते. आणि आता महागीचा जमाना आहे ना रे, चांगल्या खोल्या म्हटल्या का 3000 आणि 4000 5000 द्या लागते. मग हाय का तुझ्याजवळ तेवढे पैसे सांग, तसे दाखवतो मग मी.
एवढे पैसे, एवढे पैसे कुठून आणणार आहे मी? माझ्या मागं तर मोबाईलची किस्त आहे, गाडीची किस्त आहे, सगळं पाहा लागते. आणि मला पगारही तर फक्त 12,000च आहे. कसं करेन मी? आणि आता तर घरही चालवा लागन, घराचाही खर्च वेगळा. कसंच करू आता मी?
अरे काय झालं सांग ना मग, काय विचार आहे तुया?
दादा, सांगतो म्हटलं विचार करून. थोडा वेळ द्या मला, सांगतो अर्ध्या घंट्यानं.
लवकर सांग मला पिंट्या, नाही तर ह्या खोलीसाठी दुसरे भाडे करू आहे, त्याला देऊन देईन मग. त्या नाही म्हटलं तर जर लवकर सांग मला. हा येतो मग मी.
कसं करू आता मी? खोल्या तर किती महाग आहे. आता आमचं एवढं मोठं घर आणि ह्या खोलीत आलो तर मी कसाच राहीन? आणि राधिकाली कशी ठेवन? आता राधिका तर गरीब घरची आहे, पण तिचे घर याच्यापेक्षा चांगलं आहे. आणि कसंच ठेवन मी या घरात तिले?
अरे ह्या पिंट्या इथं काय करून राहिला? गावाहून आला तर मला भेटला नाही ना काही नाही. मी इकडे तिकडेच पाहून राहिलो याले, आणि ह्या इथं काय करून राहिला? एकटा विचार करून करत उभा आहे या, काय करून राहिला आणि काय नाही तर. पिंट्या, अ पिंट्या.
बाबा तुम्ही?
अरे पिंट्या, गावावरून आला तर मला एखादा फोन लावायला पाहिजे होता ना. मी तुझ तर वाट पाहून राहिलो होतो, फोन नाही केला ना काही नाही. आणि कुठे हिंडून राहिला इकडे? आणि काय लागतं या घरात तू? आणि इथून मला तो जाताना तोही दिसला, तो जो भाड्यानं घर घेऊन देते तर त्याच्या मागं मागं कायले फिरून राहिला?
हो बाबा, घरासाठीच फिरून राहिलो होतो ना.
कायले फिरा लागते? मी तुला म्हटलं होतं ना मी पाहून देतो म्हणून सगळं. आणि कायले टेन्शन घेऊन राहिला तू? चल पाहिली मी खोली, चल घेऊन चल तू तुला तिथं.
बाबा तुम्ही?
अरे पिंट्या, कायले विचार करतो एवढा? जेव्हापर्यंत मी आहे तेव्हापर्यंत काही विचार नाही करावा लागत. जेव्हा मी नाही राहीन ना तेव्हा करजा विचार. चल लवकर, केला मी तालजोड. चल राधिकाले पण काय आहे तर म्हणा घे म्हणा घरातून म्हणा, आणि चल पाहिली मी खोली आणि पैसे गिशे सगळं दिले, आणि चल लवकर निघ.
आज माहीत पडलं का खरंच आपले आई वडील आपल्यासोबत किती प्रेम करते. आता त्याला काय वाईट नसून वाटून राहिलं काय माझ्या बाबाले, का मी वेगळा निघून राहिलो म्हणून, माझा संसार वेगळा करून राहिलो म्हणून? पण तरी ते मया सगळं करून देऊन राहिले. आता पहा बरं, फक्त त्याला म्हटलं होतं घर पाहून द्या म्हणून, आता त्यानं घरही पाहून दिलं, पण मला कसं चांगलं नाही वाटून राहिलं. आता मीच निघून राहिलो, त्याचा सहारा घ्याव आणि अजून वेगळंही संसार करावं, कसंच करावं आणि कसंच नाही, मला तर काही समजून नाही राहिलं.
काय करू आता मी? पण अशा घरातही राहू नाही शकत ना. आता बाबानं कोणतं घर पाहिलं आणि कोणतं नाही, पाहतो जाऊन.
पिंट्या, कायचा विचार करून राहिला? चल लवकर. राधिकानं आटोपलं काय घरातलं सगळं काही?
हो बाबा, सांगितलं तर होतं तिला सगळं करून ठेव म्हटलं, आम्ही येतो म्हटलं इकडून. चला.
हे काय पिंट्या, हे खरं म्हटलं पाहिलं मी तुझ्यासाठी. जरासं अंतरगिंतर जाऊन पाहून घे, तुला कसं काय वाटते तर. आणि जर तुला पटलं नाही तर मग पाहू अजून दुसरं पाहून घेऊ. पाय बरं जरासं अंतरगिंतर जाऊन काय वाटते तर तुले.
बाबा बाहेरूनच तर किती मस्त वाटून राहिलं हे घर, आणि अंदरून तर चांगलंच असन. आणि काय पाहा लागते, तुम्ही पाहिलं ना, आता तुम्ही पाहिलं, तुम्ही सगळं काही केलं तर मग तुम्ही काय वाईट पाहणार आहे काय? चांगलंच आहे बाबा, लय चांगलं आहे घर. पण बाबा याच्यात पैसे लय असन. काय काय भाड्यानं दिलं बाबा हे घर आणि कोणाचं हे घर?
हे पाय, काही भाड्या गिड्याचा विचार नको करू. दिले मी त्याले पैसे जे द्यायचे होते तर. तू जाय आणि राधिकाला घेऊन ये आणि ते थोडंसं ठावठूव करण, आवर वर करण घरातलं. आता हे घरही बंद पडलं होतं ना, तर जराशी झटक झुटक करण ते आणि मग सामान गिमान जमून घेईन. जाय. आणि हे घर माझ्या मित्राचंच होय आणि त्याच्याजवळूनच घेतलं म्या भाड्यानं. तू काही टेन्शन नको घेऊ, जाय आण राधिकाला आण लवकर.
पण बाबा.
हे पाय पिंट्या, म्या दिवस रात्र करून पूर्ण जीवन कमावलं. कोणासाठी कमावलं? माझ्या लेकरीसाठीच कमावलं ना. आणि जर तुम्हालाच त्याचा उपयोग नाही येईन तर मग काय कामाचं हे सगळं? हे घर दार पैसा कोणत्या कामाचा जर तुम्ही चांगले नाही राहून राहिले तर? आणि पैशा गिशाचा काही लोट नको घेजो. तुला लागले गिकले तर मला सांगजो. आणि काय आहे, पैसाच होय, हाताचा मैलच आहे, आज गेला उद्या येऊन जाईल, काही टेन्शन नको घेऊ तू. आणि घराचं काय आहे ते नको काही टेन्शन घेऊ, मी सगळं पाहतो. तू फक्त तुझा संसार बरोबर कर, राधिकाला बरोबर ठेव. कारण की त्या पोरीले गरिबाची पोरगी आहे ना ते. हा, तिच्यासोबत पहिलेच तर लय काही झालं, आता आता तिला सुखात ठेव, काही टेन्शन नको घेऊ तू. फक्त तुम्ही चांगल्यानं राहा बस. तुम्ही चांगल्यानं राहिले ना तर त्याच्यातच आम्हाला लय आनंद आहे म्हटलं.
हो बाबा.
जाय पटकीने घेऊन ये राधिकाले, मी इथंच थांबतो आणि तो घेईन घरवाला येईन त्याच्यासोबत बोलून घेतो. आणि जाय तू पटकीने राधिकाले घेऊन ये. आता याच्यात माझ्या पोराची काय गलती आहे? आता जे काही झालं ते झालं. आता माझ्या पोराले सपोर्ट करेन मी, त्याला काही वेगळं थोडी ना टाकून देणार आहे. आता मी नाही ध्यान ठेवन तर कोण ठेवन मग? पण ते बोलवलं होतं ना घरमालकाले, अजून आला नाही तो. कुठं गेला आणि कुठं नाही तो. आता अर्जंटच करायला लागली नाही खोली. पहिले केली असती, बोलीबाली झाली असती. आता एकदमशीच त्यांना रात्री म्हटलं आणि मी सकाळीच पाहिली आणि काय म्हणते आणि काय नाही, तो आला नाही अजून. अरे का का बापूराव, कुठं गेलता रे? किती वेळची वाट पाहून राहिलो तू? हा, आणि कुठं चालला गेला होता? अरे कुठं जाणार आहे रे? काय काम राहते आपल्याला सांग आता. आता म्हातारपणात एवढा काही टेन्शन घ्या लागते का कामाफामाचं? घरी राहणं आहे, जेवण आहे, खाणं आहे आणि झोपणं आहे बस. आणि राहिलं तर चौकात जाणं आहे. आता त्यामुळे बोलवलं, सकाळी सांगितलं तर तुले सांगितलं मी हे घर आहे म्हणून. पण काय रे, कायले पाहिजे होतं तुले हे घर आणि कोणासाठी पाहिजे? अरे मले माझ्या पोरासाठी पाहिजे. माझ्या पोरगं आणि माझी सून दोघीसाठी पाहिजे. तर सांग ना काय देतो म्हणून. आता भाड्यानं तर घेऊन राहिलो तुझ्याजवळून, आणि सांग काय भाडं आहे तर देऊन दाऊन मोकळं करतो.
पोरासाठी? काऊन रे, तुझ्या तर एवढं मोठं घर आहे. मला वाटलं का तू अजून कोणासाठी घेऊन राहिला काय, पोरासाठी घेऊन राहिला तू. काऊन काय झालं, जमून नाही राहिलं का घरात? सुनवायरी काही चांगली नाही भेटली काय? नाही रे बापूराव, काय सांगू आता तुले, तुले तर माझ्या घरचा सारा ताल माहीत आहे. मैसून तर लय चांगली आहे, लय चांगली आहे मैसून. गरिबाची होय म्हणून आणली होती म्या. आणि मला असं वाटलं का ते माझं घर सांभाळून घेईन, पण तिनं खरंच माझं घर सांभाळलं. पण घरचे लोकांचं आणि तिचं काही पटून नाही राहिलं. आता काय करतो, घरात रोजचे भांडणं केल्यापेक्षा वेगळंच राहा बाप्पा. काय करणार आहे, तुम्ही सुखानं राहा ते सुखानं राहते. बाकी काय आहे, आपल्याला तर फक्त आपले लेकरं चांगले दिसले पाहिजे. आता ते कुठेही राव. जाऊ दे, तू काही एवढं टेन्शन नको घेऊ. तू माझ्या यानं कायले विचारात पडतो आणि भाड्या गेड्याचं काही टेन्शन नको घेऊ. आता तू माझ्या मित्रच होय ना. आणि जाऊ दे, तुला जे द्यायचे आहे ते देऊन देजो. नाही रे बापूराव, असं कसं काही नाही. साऱ्या गोष्टीत मुलाचा, पण व्यवहारात मुलाचा नाही, आणि पैशाच्या व्यवहारात तर बिलकुलही नाही. आता तू दोन पैसे कमवायलाच बसला ना, आता तू इथे भाड्याचं घर आहे, आता त्या मलेनी दिलं तर दुसऱ्याला तर देईनच ना तू, तर तिथं मग भाडे करू असंच म्हणशील काय तू, का देऊन दे म्हणून तुझ्या मनानं? असं किसं काही नाही. तू बराबर सांग मले किती घेत असतं तर दुसऱ्याकडून तेच देतो मी तुले. काही कमी नाही ना काही जास्त नाही. बरं बाप्पा घे, 5,000 देतोस तुम्ही ही खोली, आणि दे तू 5,000 दे. हे पाय, अशी झाली ना गोष्ट. म्हटलं पैशाचा व्यवहार चटपटच करावं लागते, नाही तर मग अजून नात्यात खराबी येते. हे घे 2 महिन्याचे पैसे, 10,000 रुपये. मी काय म्हणतो, झाली असेल ना आता लेनदेनाची गोष्ट झाली असेल, चल मग आपण चौकात जाऊ चहा प्याले. हो रे, जाऊ ना चहा प्याले, काय टेन्शन घेतो तू, मग इकडून पाचतो तुला चहा. पण पहिले नाही काय माझ्या पोराले आणि माझ्या सुनीले येऊ दे इथं, आणि त्याले मी घर गिर दाखवून देतो, सांगून देतो सगळं, आणि मग जाऊ आपण चहा प्याले. बरं बरं, मग मी मग एक दोन कामं आहे ते निपटून येऊन जातो. आणि तसं तर आपल्याला काही काम राहत नाही, तेच आहे आपला पुंगी पिटारा, ते घेऊन येऊन जातो म्हटलं मी घरून. बरं बरं, जाय तू घरून ये. माझ्या पोरगं येऊनच राहिलं असं धाडलं मी त्याले. हे पोरगंही केव्हा पाचचं गेलं, अजून आलं नाही राधिकाले घेऊन. घरी काही झालं गेलं काय, चालू झाली काय अजून महाभारत?
आई पाहतो दादाने किती मोठे मोठे बॅग घेतले. चालला ना दादा.
आई चाललो मी. आशीर्वाद नाही देत काय मले? नवीन संसार सुरू करून राहिलो ना, आशीर्वाद तर दे.
भया मनाव एवढा मोठा गोटा ठेवून तू संसार करत रे. हा तुला कसं वाटते का तुझा संसार सुखाचा होईन म्हणून? मायबापाचं एवढं मन दुखून तू संसार करायला चालला, कसा होईन रे तुझा संसार सुखाचा? अरे पिंट्या.
चल राधिका, आई काही आपल्याला आशीर्वाद देत नाही, चल तू. तिचं मनच नाही आहे का आपण सुखी राहिलो पाहिजे बा म्हणून.
अहो पण
पण पिन काही नाही, चल लवकर.
आई थांबून घे ना पिंट्या दादाले, नको जाऊ देऊ ना. आई थांबून घे ना. कशी थांबू मी त्याले? तो काय माया म्हणण्यानं ऐकणार आहे काय? आता झाला तो जोरूचा गुलाम, आता थोडी ना ऐकणार आहे तो. आता जशी बायको म्हणन तसाच करन तो. त्यालाही पाहू दे ना, वेगळा निघतो म्हणते ना. आता त्याला माहीत पडन ना एवढा महागीत वेगळा राहणं कसं राहते तर.
वेगळं राहिले. हा तेवढा पैसा आहे त्याचंच तर नाही होत आणि संसार कसा करन तो माहीत पडन आता त्याले. मा इकडे मग आई अडून बसली आणि तिकडे पिंट्या दादा अडून बसला. कशीच करू मी आता? मी तर मंदातच फसून गेली, मंदात फसाले आणि ते नाही थांबून राहिली आणि हे नाही थांबून राहिली त्याले. कसंच करू आता?
राधिका, काही नको विचार करू बरं. घेतला ना निर्णय आता, आता काय विचार करतो? चल लवकर. राधिका, हे पाय, हे होय आपलं आता नवीन घर आणि इथूनच आपल्याला आपला नवीन संसार सुरू करावा लागन.
पियुषजी, घर तर लय चांगलं दिसून राहिलं, हे पॉशे दिसून राहिलं, महाग असन हे तर लय खोली. बाबा, बाबा कशी काय इथं?
का रे पिंट्या, एवढा उशीर कुठे लागला? केव्हा पाचचा येऊन राहिला तू राधिकाला घेऊन? मी वाटच पाहून राहिलो तू.
बाबा, तुम्ही?
अरे बेटा राधिका, तू काही टेन्शन नको घेऊ. म्हटलं मी आहे म्हटलं तुमच्या सोबतीले, काहीच टेन्शन नाही घ्यायचं ना घराचं ना दाराचं ना कायचं ना कायचं. काही लागलं गिगलं तर मला सांगायचं. हा, खर्च पाण्याला पैसे गिशे लागले काही लागलं तर, आणि काही नाही हे करायचं. येतो मग मी. हा, पहा तुम्ही तुमचं घरदार आहे आणि काय करा लागते तर कर. राधिका बाई, जरासं इथं नाही काय धूळ जास्त आहे, जराशी साफसफाई करून घे आणि व्यवस्थित सामान जमून घे. मी येतो म्हटलं बाहेरून. हां, एखादा चक्कर लावतच जाईन मी तसा. टेन्शन गिन्शन काही घ्यायचं नाही. हा, चाललो मी.
पियुषजी, बाबा.
अगं राधिका, माझे बाबा खूपच चांगले आहे, खूप चांगले. पाय बरं, आईनं बाहेर निघाले मजबूर करून टाकलं आणि बाबा बाबा सगळ्या गोष्टी साथ देऊन राहिले. अशीच असते बाबा, बोलून नाही दाखवत पण त्याच्या मनात आईपेक्षा जास्त प्रेम राहते. फक्त ते कठोरपणाने वागतं आपल्यासोबत तर आपल्याला असं वाटते का ते आपल्याला काही एवढं प्रेम करत नाही, पण जास्त प्रेम तर बाबाच करते म्हटलं, लय प्रेम करते.
पण पियुषजी, या खोलीचे पैसे तर लय असन आणि दिले गिल्ले काय पैसे कसे काय दिले?
अगं राधिका, सगळं बाबानं करून दिलं, खोली गेली सगळं. मी तर तिकडे गेलो होतो पाहाले, तिकडे तर एवढ्या महाग खोल्या होत्या, त्या टाटेची आणि पूर्ण कुडाची खोली किती महाग होती आणि आपल्या बजेटमध्ये बसणारी नव्हती ते. आता मी एवढं कमी पगार आहे मले आणि कसं काय सगळं ॲडजस्ट होणार आहे? ते तर बरं झालं का बाबानं हे खोली पाहून दिली, नाही तर बस बेकारच झालं असतं आपल्यासोबत. मला राग लागलं असतं त्याच्यात, तर तुला राग लागलं असतं त्याच्यात. राधिका, मी तुला जेव्हा माझ्या घरी आणलं होतं तेव्हा मी तुझ्यासोबत काहीच चांगलं वागलो नाही, पण मी हा विश्वास देतो तुला, आता हे जे आपलं संसार सुरू होईल ना, याच्यात मी तुला काहीच त्रास होऊ देणार नाही. तुझे सगळे त्रास मी सहन करून घेईन, पण तुला तुला फुलासारखी ठेवेन राधिका. आणि जे काही झालं माझ्याकडून त्याच्याबद्दल मी क्षमा मागतो तुला. आणि आता आता नवीन घरात गृहप्रवेश कर तू. आता काही सामान तर नाही आहे इथं, नाही तर तुझा सगळं तामझामनं गृहप्रवेश केला असता या घरात. पण जाऊ दे, जसं आहे तसं. चल अंदर आता.
अहो, माझी काही एवढी इच्छा नाही. मी काही एवढ्या मोठ्या घरातली पोरगी नाही आहे. मला तर लहान लहान गोष्टीतूनच सुख समजते आणि लहान लहान गोष्टीच माझ्यासाठी खूप मोठ्या असतात. फक्त माझ्या घरचे लोक सगळे माझ्यासोबत चांगले राहिले ना तर मग काहीच टेन्शन नाही. आपण सुखाचा संसार तसाही नांदू. अरे मला काही अपेक्षाही नाही आहे कोणाकडून, बस तुम्ही चांगले तर सर्व जग चांगलं.
बरं राधिका, इथं सगळ्या गोष्टी करतो काय? चल ना अंदर, चल ना. आणि हे पाय, बॅगही तिथंच पडले आहे. तू चल अंदर, मी सगळे बॅग घेऊन येतो. हां.
हो हो हो. अमाय बाई, हे तर मंदाबाईची सून आणि मंदाबाईचं पोरगं होय. आणि याची जोड एवढे मोठे मोठे बॅग, आणि हे काय वेगळं राहून राहिले का बाप्पा आता? अमाय बाई, कशी आहे बाप्पा सून वायऱ्या 2 दिवस राहते एकात आणि चालल्या मग वेगळं वेगळं राहिले. असंच पाहिजे यायले, घरादारात काही गमत नाही. पण हे तर अशी नव्हती राधिका. आणि कसं बाप्पा, आणि एवढं चांगलं घर ते भाड्यानं भाड्यानंच राहून राहिलं असन, नाही तर काय विकत घेतलं असन काय? विकत घ्यायला याच्याजवळ पैसेच कुठं, सगळा माल तर याच्या बापाजवळ आहे. ह्या काय आहे 10-12 हजार रुपयानं तर जाते ऑफिसमध्ये, कोणत्या ऑफिसमध्ये जाते तर प्रायव्हेट कंपनी आहे म्हणते. पण काय गुलुगुलू गोष्टी करून राहिले दोघंही जण, गुलुगुलू गोष्टी करायले. आणि कसं काय आहे काय माहीत पप्पा, असंच राहते एका एकाचा ताल. पण काही असो, पाय तुम्ही जाऊन काय आहे आणि काय नाही तर सांगा लागा ना आता सगळे इले. आता येईन तर मांडला वेगळा संसार असं वाटते मला. बॅग तर लयच मोठे मोठे दिसून राहिले. चला मित्रांनो, मग आता ह्या राधिकाच्या कहाणीचं आहे म्हटलं मी नवीन कॅरेक्टर. आता तुम्ही आम्हाला पसंत करता का नाही करत आता ते पुढच्या भागात माहीत पडल. पण आता जे काही झालं ते मला सांगा लागेल ना साऱ्या गावात, नाही तर मग लोकांना माहीत कसं होईल का मंदाबाईची सून वेगळी निघाली म्हणून. असं जरा असं सांगणारवाला पाहिजे ना एखाद्या गावात, नाही तर लोकांना माहीत नाही होत ना. इच्छा तिच्छा गोष्टी लोकांना माहीत नाही होत, म्हणून ते काम मी स्वतःवर घेतलं. आता मला तेच काम आहे, इथचं तिथं सांगणं आणि तिथचं इथं सांगणं. आता पहा मग पुढचा भाग. आणि तुम्हाला जर अशी राधिकाची स्टोरी आवडत असेल तर प्लीज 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 आम्हाला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि एक मस्त कमेंट करा. आणि तुम्हाला आमचं हे नवीन कॅरेक्टर कसं वाटलं तर आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटू मग पुढच्या भागात, तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या.